नमस्कार, स्वागत आहे आपलं KT-Sprdha गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आज आपण राजमाता जिजाऊ माता व बाल आरोग्य आणि पोषण मिशन या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत, अभ्यास करणार आहोत. तर लक्षात घ्या, सर्वप्रथम ही योजना जी आहे ती महिला व बालकाच्या आरोग्यासाठी, पोषणासाठी महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली योजना आहे. तर या योजनेचा अभ्यास करताना काही महत्त्वाचे ठळक ठळक मुद्दे आपण हायलाइट करून घेतलेले आहेत. तर महत्त्वाचे मुद्दे पहा आणि लक्षात घ्या, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. महाराष्ट्र शासनामार्फत कुपोषणावर मात करण्यासाठी या मिशनची सुरुवात 2005 मध्ये करण्यात आली. काँग्रेस सरकारच्या काळात आणि काँग्रेस सरकारच्या काळात या योजनेचा दुसरा टप्पा 2010 मध्ये सुरू करण्याचा शासन निर्णय होता. पुढे या मिशन अंतर्गत गरोदर मातेचा जो लुनर कालखंड असतो, म्हणजे 9 महिने 9 दिवसाचा आणि इतर 1000 दिवसाचा प्लॅन आखण्यात आला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत गरोदर माता गरोदर राहिल्यानंतर 3 महिन्याने नोंदणी करतात, बाळाला 2 वर्ष स्तनपान करतात, म्हणजे 24 महिने, यालाच बाळाचे 1000 दिवस असे म्हणतात. ही योजना सल्लागार समिती आहे. या योजनेला आर्थिक मदत महाराष्ट्र शासन करते. या योजनेचा उद्देश आहे ICDS आणि आरोग्य विभाग यांच्यामध्ये समन्वय साधला पाहिजे. महिला व बाल विकास विभाग आणि या मिशनच्या कार्यात कोणताही संभ्रम आणि पुनरावृत्ती होऊ नये. मिशनने स्पष्ट केलेली भूमिका आहे. 1000 दिवसाचे महत्त्व सांगणे, वैचारिक गट प्राप्त करणे, कुपोषण कमी करण्याचे ध्येय, क्षेत्रीय कृती कार्यक्रम तयार करणे. अशा पद्धतीने ही राजमाता जिजाऊ माता व बाल आरोग्य आणि पोषण मिशन आहे या संदर्भामध्ये. तर आपण याच संदर्भातील काही महत्त्वाच्या संकल्पना आहेत, ज्या संकल्पना ICDS संकल्पना म्हणून ओळखल्या जातात, ज्या सर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या योजना आहेत, महत्त्वाच्या संज्ञा आहेत. लक्षामध्ये घ्या, ICDS मधील महत्त्वाच्या संज्ञा. तर अर्भक अवस्था म्हणजे काय? लहान बाळांची 15 दिवसापासून ते 18 महिन्यात झालेली वाढ म्हणजे अर्भक अवस्था होय. पुढे घ्यायचं मासिक पाळी. मासिक पाळी म्हणजे काय? तर आपण मासिक पाळीला मी इथं मुद्दाम काहीच का दिलं नाही, डॉट डॉट ठेवलं. त्याचं कारणही असंच आहे की कारण हे असं आहे की आपण मासिक पाळी चक्र नावाचा एक व्हिडिओ आपल्या प्लॅटफॉर्मवर, आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, ते बघून घ्या, तुम्हाला मासिक पाळीबद्दल माहिती येऊन जाईल, मासिक पाळी म्हणजे काय असते. ठीक आहे. पुढे प्रौढत्व म्हणजे काय? प्रौढत्व म्हणजे तारुण्य अवस्थेनंतर येणारी सामाजिक अवस्था म्हणजे प्रौढत्व. पुढे पुढची संकल्पना आहे अंगणवाडी म्हणजे काय, बालविकास केंद्र म्हणजे काय आणि बालवाडी म्हणजे काय. याच्यावर आपल्याला स्पेशल धडा आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही ही संकल्पना व्हिडिओमध्ये क्लिअर करून घ्या. पुढे आहे बालवाडीमध्ये एक बाळकोपरा असतो, तो बाळकोपरा म्हणजे काय लक्षामध्ये घ्या. महत्वाच्या संकल्पनेला मी मुद्दामून हायलाइट केलेला आहे. बाळकोपरा म्हणजे काय, तर लहान बाळाला हात पुरेल, पुरीला झालं इथं, लहान बाळाला हात पुरेल अशी खाऊ ठेवलेली जागा, बाळाच्या वाढत्या भुकेसाठी अनुकूल अशी बनवलेली शास्त्रीय पद्धत म्हणजेच काय, बाळकोपरा आहे. परत पाहू, बाळकोपरा म्हणजे काय, लहान बाळाला हात पुरेल, लहान बाळाला हात पुरेल अशी खाऊ ठेवलेली जागा. खाऊ म्हणजे खाऊ ठेवलेली जागा म्हणजे जिथं खाद्य ठेवलेलं असतं ती जागा, की बाळाच्या वाढत्या भुकेसाठी अनुकूल अशी बनवलेली शास्त्रीय पद्धत म्हणजे बाळकोपरा. प्रसूती म्हणजे काय, तर पुढची संज्ञा आहे प्रसूती. बाळंतपण 9 महिने 9 दिवसांचा संपलेला कालावधी आणि बाळ जन्म घेतलेला काळ याच्या शास्त्रीय भाषेत लुनर कालखंड म्हणतात. हाच लुनर कालखंड म्हणजे प्रसूती. पुढे लसीकरण. लसीकरणाबद्दल आपण एक धडाचं एक आपण व्हिडिओला युट्यूबला व्हिडिओ करून टाकलेला आहे, तरी पण पहा लसीकरण म्हणजे काय, शरीराच्या आत असलेल्या रोगकारकाविरोधात इंजेक्शन किंवा तत्सम मार्गाद्वारे सोडलेले रोगाचे मेलेले किंवा अर्धे मेलेले विषाणू म्हणजेच लसीकरण होय. लसीकरण शरीराला अँटीबॉडीज निर्माण करून देतात, खाली मी दिलंय. अँटीबॉडीज म्हणजे काय, तर अँटीबॉडीचा नाश करण्याकरता मातेच्या शरीरात निर्माण होणारा घटक अँटीजन्सचा, जे म्हणजे प्रोटेक्ट करायला, म्हणजे लोहा को लोहा कापता आहे, लोखंडाला लोखंड कापतं, असं काहीतरी असतं ना ते, मग तेच त्याला अँटीबॉडीज समजून घ्या. पुढे पहा संज्ञा व्यवस्थित आहे का. ॲटोसॉम्स म्हणजे काय, लैंगिक गुणधर्माशी संबंधित नसणाऱ्या 22 गुणसूत्रास ॲटोसॉम्स असे संबोधले जाते. पुढे एक्झोसॉम्स म्हणजे काय, मेंदूतील चेतापासून संदेश देणारा दुवा म्हणजेच एक्सोसेन्स होय. पुढे बॅबिन्स्की, बॅबिन्स्की म्हणजे काय, तर लहान बाळांच्या तळपायाला बोटाने टिचकी मारली असता केलेली क्रिया म्हणजे बॅबेन्स्की होय. म्हणजे बाळ असं हुशार व्हावं म्हणजे बाळाला अशी टिचकन टिचकी मारतात, त्यांनी जे प्रतिक्षेपित क्रिया देतात त्याला बॅबेन्स म्हणतात. कुर्चा, कुर्चा म्हणजे काय, कुर्चा कप्पाचं कुर्चा, कुर्चा म्हणजे काय, लहान बाळाची शरीर ज्या लवचिक प्रकारच्या ऊतीने बनलेले असते त्याला कुर्चा असे म्हणतात. बाल्यावस्था, जन्म झाल्यानंतरचा 3 वर्ष ते 12 वर्षापर्यंतचा कालखंड म्हणजे काय, तर बाल्यावस्था होईल. बालविकास, महिला व बालविकास, आपण त्या डिपार्टमेंटशी संबंधित पाहते. तरी बाल विकास म्हणजे काय? महिलेचा आणि बालाचा विकास, बाळाचा विकास कसा करायचा, ते तर वाढतच जाते की. तरी काय असतं त्याच्यामध्ये? तर बाळाच्या सर्वांगीण विकासाचा अभ्यास केला जाणाऱ्या शास्त्रशुद्ध अभ्यासास बाल विकास असे म्हणतात. आता हे पण पहा, हे कोलेस्ट्रॉम महत्वाचं आहे, अत्यंत महत्वाचं. Colostrum, colostrum, colostrum. बाळाचे पहिले लसीकरण म्हणजे आईचे चीकयुक्त दूध, यास कोलेस्ट्रॉम असे म्हणतात. या कोलेस्ट्रॉममुळे बाळाला इम्युनिटी पॉवर निर्माण होते. त्याच्यामुळे बाळ जन्मल्या जन्मल्या बाळाला आईचंच दूध पाजवायचं, दुसरी कोणतीही घटक, कोणतेही तत्व सत्व काहीच पाजवायचं नाही. इनॅमल, इनॅमल म्हणजे काय? दात पांढरे शुभ्र दिसतात, ते कशामुळे दिसतात? ते इनॅमलमुळे दिसतात. त्याला इनॅमलला काय म्हणतात? दातावरील टणक भाग असतो, त्याला इनॅमल म्हणतात. हा इनॅमल कोण खराब करतं? तर आपल्या शरीराला नाही का फ्लोरीनची कमतरता जर निर्माण जर झाली तर दाताला दंत फ्लोरिसिस नावाचा रोग होतो आणि त्या दंत फ्लोरिसिस नावाच्या रोगामध्ये दातावर पांढरट खडूसारखे डाग पडतात. ठीक आहे, म्हणून इनॅमल महत्वाचा. इनॅमलमुळे दाताला चकाकी येते, दात टणक पण होतात. Rooming in, rooming in, rooming in म्हणजे काय? बाळाला मातेजवळ ठेवणे, आईच्या माईची ऊब देणे. पुढे वंशाणू, वंशाणू म्हणजे काय? म्हणजे वंश, वंशाला दिवा, दिव्याला वंश, वंशाला दिवा पाहिजे. व्यक्तीचे गुणधर्म ठरवणारी अनुवंशिकता म्हणजे वंशाणू. जेस्टेशन्स म्हणजे पहा, जेस्टेशन्स, जेस्टेशन्स म्हणजे काय? आईच्या गर्भपिशवीत बाळाला शरीराला जन्मेपर्यंतचा येणारा वैशिष्ट्यपूर्ण आकार म्हणजे जेस्टेशन्स. अनुवंशिकता, आई वडिलांद्वारे मिळालेले गुणधर्म, अनुवंशिकता, डीएनए, आई वडिलांचा डीएनए पोरामध्ये असणे. संप्रेरक हार्मोन्स, संप्रेरक हार्मोन्स, शरीराच्या आतील ग्रंथीतून शरीर उद्दीपनासाठी सोडला गेलेला स्त्रव म्हणजे संप्रेरक किंवा हार्मोन्स म्हणजे. आजारपण म्हणजे काय? पहा, ही पण एक संज्ञा आहे, याच्यावर पण लक्ष द्यावं लागतं. आजारपण म्हणजे काय? शरीर व मनावर परिणाम करणारे वर्तन. पुढे मॅरस्मस म्हणजे मॅरस्मस हा रोग आहे, उष्माकांच्या अभावामुळे बालकाचे वजन लक्षणीय रीतीने कमी होणे. त्याच्यानंतर मॅकनियम, जन्मलेल्या अर्भकाची हिरव्या रंगाची घाणेरडी वास येणारी विष्ठा. विष्ठा झाले तर विष्ठा समजून घ्यायचं, विष्ठा थोडं टायपिंग मध्ये पटापट करण्यामध्ये झालं असेल तर समजून घ्या. विष्ठा मी समजून सांगतोय, जिथं माझं चुकलं तिथं मी तीनदा सांगतोय, चुकलं म्हणजे सॉरी प्रिंट मिस्टेक झाली तिथं विष्ठा. ऋतुप्राप्ती, ऋतुप्राप्ती म्हणजे काय? ज्या वयात मासिक पाळी येते ते योग्य वय. मापदंड, मापदंड म्हणजे काय? विकासातील टप्पा. पुढे गर्भपात, पहा महत्वाचा मुद्दा, गर्भ, आईच्या पोटात गर्भाची वाढ पूर्ण होण्या अगोदर गर्भ पडणे. गर्भपात होणे वेगळी संकल्पना आहे आणि गर्भपात करणे वेगळी संकल्पना आहे. गर्भपात कसा? नैसर्गिक दृष्ट्या काही शरीरामध्ये हालचाल झाली, काही जडणघडण झाली, काही झालं तर गर्भपात होऊ शकते, याला शासन काही करणार नाही. पण गर्भपात करता येत नाही मुद्दामून, गर्भपात करणे कायद्याने गुन्हा आहे, लक्षामध्ये घ्या. पुढे मोरो प्रतिक्षिपित क्रिया, मोठ्या आवाजाला बाळ दचकन दचकते, त्याला मोरो प्रतिक्षिपित क्रिया म्हणतात. नवजात शिशु, बाळ जन्मल्यापासून ते 15 दिवसाच्या आजचा काळ म्हणजे काय? नवजात शिशु काळ. आता पहा, पोषण आहार म्हणजे काय, पोषक आहार म्हणजे काय, संतुलित आहार म्हणजे काय, बॅलन्स डाएट म्हणजे काय. या पोषण आहार, पोषण आहार, संतुलित आहार, बॅलन्स डाएट म्हणजे काय? शरीराच्या वृद्धीसाठी व निरोगी राहण्यासाठीचा आहार म्हणजे पोषक, पोषण, संतुलित आणि बॅलन्स डाएट आहार होय.
पुढे एसिफिकेशन्स, हाड मजबूती. एसिफिकेशन्स म्हणजे काय? तर हाड मजबूती. ओव्हुलेशन्स म्हणजे काय? स्त्रीबीज अंडाशयातून बाहेर येणे. पुढे फलित अंडपेशी म्हणजे काय? वीर्य व बीज यांच्या संयोगातून तयार झालेला जीव. वीर्य व बीज यांच्या संयोगातून तयार झालेला जीव. पुढे दूध तोडणे म्हणजे बाळाला निव्वळ मातेच्या दुधावर अवलंबून न ठेवता बाळास अन्न देणे, त्याला लिक्विड डाएट देणे, त्याला भाताची पेज देणे, त्याला डाळीवरलं पाणी देणे, फळाचा ज्यूस करून देणे, फळं देणे, चॉकलेट, गोळ्या, बिस्किट, आईस्क्रीम हे असं काही द्यायचं नाही. तर हे बाळाला काय देणे? तर बॅलन्स डाएट देणे, पोषण आहार देणे, पोषक आहार देणे, संतुलित आहार देणे, म्हणजे पूरक आहार देणे. ठीक आहे. नाळ, नाळ गर्भाशयातील बाळास अन्न पुरवणारी वाहिनी म्हणजे काय? नाळ. बाळाला जन्मलं की नाळ तोडल्या जाते. ठीक आहे. आईच्या पोटात असताना हे नाळ काय करते? बाळाला आईच्या पोटात असताना, गर्भाशयात असताना पोषक आहार देते. पूरक आहार, पूरक आहार म्हणजे काय? स्तनपानाव्यतिरिक्त आणखी दिलेला आहार पूरक आहार. हे मी वरती बोललो बघा. चॉकलेट, गोळ्या, बिस्किट, आईस्क्रीम, पार्लेजी, चिप्सचे पुडे हे असं काही द्यायचं नाही बाळाला. फळं, दूध, केळी, अंडी, दुधावर दूध, त्याच्यानंतर मांस, मांस, मटन, चिकनचं सूप, त्याच्यानंतर असं जे बॅलन्स, पुन्हा डाळीवरलं पाणी, थोडा भाकरीचा तुकडा किंवा पोळीचा तुकडा, जसं बाळ खाते त्या पद्धतीनं बाळाच्या वयाच्या नुसार, विकासाच्या नुसार, वृद्धीनुसार, त्याच्या कॅपॅसिटीनुसार. ठीक आहे. लिंग निश्चिती, गर्भधारणाच्या वेळेस लिंग ठरवले जाते, म्हणून गर्भलिंग निदान करणे कायद्याने गुन्हा आहे, गर्भपात करणे कायद्याने गुन्हा आहे. गर्भपात होणे आणि गर्भपात करणे याच्यामध्ये जमीन आणि आसमानचा फरक आहे. प्रजनन म्हणजे काय? लैंगिक संबंधातून नवीन सजीव निर्माण होण्याच्या नैसर्गिक प्रक्रिया म्हणजे प्रजनन होणे. लहानपणी 8वी 9वी 10वीला हा धडा होता. प्रजनन म्हणजे काय? एका सजीवापासून दुसरा नवीन सजीव निर्माण होण्याच्या प्रक्रियेला प्रजनन म्हणतात. ही 8वी 9वी 10वीची अशी व्याख्या. ठीक आहे. तर अशा पद्धतीच्या या संकल्पनेचा आणि राजमाता जिजाऊ माता व बाल आरोग्य अभियानाचा आपण अभ्यास केलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण इथे थांबू.